भेटी लागी जीवा लागली सियास. आषाढ शुद्ध एकादशी निमित्त वल्लभगड विद्या संवर्धक संघ श्री शारदापूर्व प्राथमिक शाळा यांच्या वतीने चिमुकल्यांची आषाढी वारी शाळेच्या प्रांगणापासून हरगापूर येथील विठ्ठल मंदिरापर्यंत पायी वारी काढण्यात आली. यावेळी सर्व मुले वारकऱ्यांच्या वेशभूषेमध्ये आली होती. कोणी डोकीवर तुळस वृंदावन तर कोणी हातामध्ये टाळ, कोणी मृदंग, कोणी पताका. सर्वांच्या मुखामध्ये विठ्ठल हरिनामाचा गजर होता. जाताना येथील ग्रामस्थांनी खूप सुंदर प्रकारे मुलांच्या पायावर पाणी ओतून त्यांची आरती करून त्यांना खाऊ देऊन त्यांचे स्वागत केले. विठ्ठल मंदिराच्या ग्रामस्थांनी एकत्र मिळून केलेला अल्पोपहार मुलांना देण्यात आला. या मंदिरामध्ये मुलांनी फुगडी, भजन, कीर्तन, हरिनामाचा गजर पाहता आले. सर्व पालक व ग्रामस्थ भाविकांनी ही दिंडी पाहून प्रत्यक्ष पंढरपूरच्या विठुरायाचे दर्शन झाल्याचे मनी भाव होता. यावेळी शाळेच्या सर्व शिक्षिका, संचालक मंडळ, पालक इत्यादींनी सहभाग घेतला होता.
Camera person Pandurang Patil, Shivbasav Live, Hargapur.
पाऊले चालती पंढरीची वाट. आज आषाढ शुद्ध एकादशी, पंढरीची महायात्रा. या कलियुगातील सर्वसामान्यांचा, त्याचप्रमाणे सगळ्यांचाच जवळचा देव जो कोण आहे तो विठ्ठल आहे. आज विठ्ठलाची महायात्रा पंढरी नगरीत भरते. त्याचप्रमाणे जिथं जिथं विठ्ठलाची मंदिरं आहेत तिथे यात्रा भरते. भरपूर लोक जे आहेत ते विठुरायाच्या दर्शनाकरता पायी दिंडीनं 500-500, 1000-1000 किलोमीटर पर्यंत चालून विठोबाच्या दर्शनाला येत असतात. या पायी दिंडीचा फार मोठाच्या मोठा मान त्या विठ्ठलापर्यंत पोचला जातो. तन, मन आणि धन याप्रमाणे तन म्हणजे शरीरानं, मन म्हणजे मनानं आणि धन म्हणजे धन खर्च करून जाण्यात आणि त्याच्यापेक्षा सुद्धा परमेश्वराशी एकलीन होण्याकरता या दिंडीचं महत्त्व सांगितलेलं आहे. आज आमच्या वल्लभगड विद्यासंवर्धन संघाच्या श्री शारदा पूर्व प्राथमिक, अगदी पूर्व प्राथमिक म्हणजे आमची लहान लहान मुलं आहेत, अगदी 3 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष आणि 6 वर्षाच्या आतली मुलं आहेत, 3 ते 6च्या वर्षामधली मुलं आहेत. तर यांनीसुद्धा वर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे पायी दिंडी जाण्याचा सोहळा आपल्या शाळेतर्फे आयोजित केला जातो आहे. तर आज ही मुलं टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये झेंडे पताका घेऊन, डोकीवर तुळशी वृंदावन घेऊन काय करत आहेत तर पंढरीच्या दर्शनाकरता इथं जे हरगापूर गावातील विठ्ठल मंदिर आहे तोच आम्हाला पांडुरंग आहे. तिथं विठ्ठलाचं मंदिर आहे, तिथंपर्यंत सालाबादप्रमाणे चालत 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 एक अर्धा तास लागतो, एक 2 किलोमीटरचं अंतर आहे, मात्र चालत तिथं निघालेली आहे.
गेल्यानंतर तिथल्या सर्व ग्रामस्थांनी त्यांना उपहाराची व्यवस्था केलेली आहे. तिथं फुगड्या म्हणा, त्याचप्रमाणे अभंग म्हणा, हे सर्व मुलांनी पाहिलेलं आहे. आणि ही दिंडी पाहून तिथल्या उपस्थितांना सर्वांना खरोखरच पंढरीच्या विठुरायाचं दर्शन झालेलं आहे. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.
परंपरा त्याची कुळ हरी उच्चारणी अनंत पापराशी जाती ललयाती क्षण मात्रे तृण अग्निमेळे समरस झाले तैसे नाम केले जगता हरी उच्चारण मंत्र फळे भूतबाधा भेट ज्ञानदेव म्हणे हरी माझ्या समर्था नर नर उपनिषदा तीर्थव्रत नेम भावे विनसिद्ध वयांची उपाधी करीती जना भाव भय
ಅವ್ನ ಡ್ರೆಸ್ ಚಂದ ಇವ್ರ ಪ್ಲೇನ್ ತಗೋಣತ್ತಿರ ಬೇಡ ಇನ್ನ ಅಂತ ಹೋದ.
परिया तारवा बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.